नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचे YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, राज्यामध्ये जे आहेत बारामतीमधील मतदारसंघाबाबत आपण बोलणार आहोत, ज्यामध्ये मतदारसंघ जे बारामतीचा आहे त्याचा ग्राउंड रिपोर्ट आपण बघणार आहोत. यामध्ये अजित पवार दादा येणार की युगेंद्र पवार येणार, जाणून घेणार आहोत कोणाची सत्ता या बारामतीमध्ये येणार आहे. बारामती जो आहे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो आहे, तो महाविकास आघाडीला मिळणार की महायुतीला मिळणार याकडे आता सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. मतदारानंतर बारामतीच्या पत्रकारांना एक मोठा अंदाज त्या ठिकाणी वर्तवलेला आहे. त्याचबरोबर आपण ABP news असेल, ABP माझा असेल, असे अनेक जे न्यूज चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या त्यांनी मतं दिलेले आहेत. लोकसभेनंतर राज्यातील विधानसभा मोठी चुरशी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आज चर्चेची ठरलेली असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यात गेल्या 2.5 वर्षात दोन पक्ष, मोठे पक्ष फुटलेले आहेत, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षांचं या ठिकाणी फुटलेल्या दोन पक्षांचं दोन वेगवेगळ्या गटामध्ये या ठिकाणी सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन बाजू या ठिकाणी अस्तित्वात आलेल्या आहेत आणि त्याचा काहीसा फटका जे आहे लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला होता आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळालेला होता. आणि मात्र आता जे आहे विधानसभा निवडणूक आहे, पण एक्झिट पोलनुसार मात्र चित्र वेगळं आपल्याला दिसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये तर्कवितर्क उधाण झालेला आहे. अशातच फुटीनंतर पक्षांना या ठिकाणी सहानुभूती आणि नेत्यांची पळवापळवी यामुळे देखील चित्र या ठिकाणी काहीसे बदललेले आपल्याला दिसत आहे. अशातच बारामती मतदारसंघ जो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे तो महाविकास आघाडीला मिळणार की महायुतीला मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. मतदारानंतर बारामतीच्या पत्रकारांनी कोणता अंदाज या ठिकाणी वर्तवलेला आहे ते आपण बघणार आहोत. मतदारांचा कौल कोणाच्या बाजूनं, तर बारामतीतील पत्रकार म्हणतात की शरद पवारांची सांगता सभा जे आहेत लक्षात घेतल्यावर आपल्याला असे दिसून येते की शरद पवारांनी बारामतीतील मतदारांना युगेंद्र पवार यांना संधी देण्याचं आवाहन केलेलं आहे. लक्षात ठेवा, युगेंद्र पवार देखील बारामतीचा चांगला विकास करू शकतील. त्याचबरोबर ते उच्च शिक्षित आहेत, तरुण आहेत आणि संपूर्ण गोष्टींची त्याला जाण आहे. शेतीविषयी, कारखानदारीबद्दल त्यांना त्यांना माहिती असल्याबाबत ते या ठिकाणी शरद पवार यांनी सांगितलं होतं. तुम्ही संधी द्या, आतापर्यंत तुम्ही मला 30 वर्षापर्यंत या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्यानंतर अजित पवार यांना सुद्धा तुम्ही संधी दिलेली आहे. आता युगेंद्र पवारांना या ठिकाणी संधी द्या. पुढच्या काळातील तुम्ही या ठिकाणी संधी दिल्यानंतर त्या ठिकाणी बारामतीला मोठा फायदा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. शरद पवारांच्या या आव्हानानंतर उलट अजित पवारांनी आपल्या सांगता सभेत मी विकासाचा मुद्दा घेऊन पुढे आलेलो आहे, मी विकास पुरुष आहे, मी काम करतो, पुढच्या काळात देखील मी विकासावर भर देईल, त्यामुळे तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा असं अजित पवारांनी या ठिकाणी जे बारामतीतील जनता आहे त्यांना वक्तृत्व केलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे. मग अशातच मग आता बारामतीतील जनता कोणाला निवडून देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये युगेंद्र पवार की अजित पवार या दोन गटामध्ये जे आहे जोरदार चुरस आपल्याला पाहायला मिळालेली आहे. युगेंद्र पवार यांना संधी द्या असं जे आहे शरद पवार यांनी वाक्य केलं. लोकांसमोर या ठिकाणी भाषणामध्ये त्यांचं नाव जे आहे त्यांनी सांगितलं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं उच्च शिक्षित आहे आणि यामुळे जे आहेत आपल्या बारामतीकरांना मोठा फायदा होईल असं या ठिकाणी सांगितलं. पण या उलट जे आहे अजित पवारांनी जे आहेत मोठ्या जे बारामतीतील जनता आहे त्यांना सांगितलं की मी विकासासाठी आलेलो आहे. म्हणजे त्यांनी विकास काम खूप केलेलं आहे अजित पवारांनी, त्यामुळे विकास काम केल्यामुळे जे अजित पवार यांचाच विजय होईल असं या ठिकाणी अजित पवारांना वाटतं. मग आता दोन्हीपैकी कोण विजय होणार? 30 ते 35 वर्ष अजित पवारांकडे सत्ता असताना त्याने पाण्याचा प्रश्न सोडला नाही असं या ठिकाणी युगेंद्र पवार यांनी या ठिकाणी सांगितलेलं होतं. आता यावर प्रामुख्याने भर दिला गेला तर दुसरीकडे पाणी प्रश्नावर बोलताना शरद पवारांनी म्हटले की मी मुख्यमंत्री असताना पुरंदर उपसासारख्या सिंचन योजनेची मंजुरी दिली, पण त्याचा विस्तार करणे अजित पवाराला जमलं नाही असं थेट वक्तव्य जे आहेत या ठिकाणी शरद पवार यांनी केलेलं आहे. तर बघा, या 2 वर्षामध्येच फक्त अजित पवार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाहेर पडले आणि त्यांनी एक नवीन ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण जे शरद पवाराजवळ सोबत होते आणि शरद पवार ज्या वेळेस त्यांच्यासोबत असताना सुद्धा जे आहेत ते शरद पवार आता ते सांगतात की त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडलेला नाही. मग शरद पवारांनी काय केलं? शरद पवार त्यांच्यासोबत असताना सुद्धा ते सांगण्याचं काम होतं शरद पवारांचं की पाण्याचा प्रश्न. मग आता जे आहेत अजित पवार बाहेर बाहेर गेल्यानंतरच आता कसं काय या ठिकाणी वेगवेगळे मार्ग जे आहेत, वेगवेगळे जे तोटे जे आहेत, कसं या ठिकाणी शरद पवार जे कसे अजित पवारांच्या उलट सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकसभेला सुप्रिया सुळे तर विधानसभेला अजित पवार असं या ठिकाणी वारंवार बोललं जातं. आणि मतदारसंघात जाणवलं का याबाबत पत्रकार म्हणतात की मतदारसंघाला कल अद्याप समजलेला नाही. काल दुपारपर्यंत मतदार कमी प्रमाणात दिसत होते, मात्र ती नंतर मतदारांचा मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळाला. अजित पवाराकडे लोकांचा कल काही प्रमाणात दिसून येतो आहे, मात्र निकालांतही आपल्याला सर्व चित्र या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण बघितलं की अजित पवारच या ठिकाणी निवडून येतील अशी शक्यता जी आहे आपल्याला पाहायला मिळत असली तरी मात्र 23 तारखेला जे आहे संपूर्ण चित्र या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. कोण निवडून येणार, कोण येणार नाही हे चित्र जे आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. लोकसभेपेक्षा वेगळं चित्र दिसण्याची शक्यता आहे. लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध तसाच राजकारणात जास्त अनुभव नसलेला सुनेत्रा पवार उभ्या होत्या आणि त्यावेळी मतदारांनी सुप्रिया सुळे यांना संधी दिली. त्याचप्रकारे जे आहेत युगेंद्र पवार वर्सेस अजित पवार. आता अजित पवार जे आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 30 वर्ष ज्यांचा जे आहे आमदारकीचा या ठिकाणी वेगवेगळी कामे त्यांनी केलेली आहेत आमदार म्हणून. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी वेगवेगळी कामं केलेली आहेत. त्यामुळे ज्यांची कामं केलेले लोक त्यांनाच ओळखतात. आणि युगेंद्र पवार जे आहे युवा आहे, त्यांना लोकांमध्ये जाऊन लोकांची कामे केलेली नाही. त्यामुळे जे आहेत आता बघितलं तर जास्त प्रमाणात जे आहे अजित पवारच निवडून येईल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे राज्यामध्ये सध्या युगेंद्र पवार वर्सेस अजित पवार या दोन गटामध्ये आपल्याला जे आहे चरस पाहायला मिळते आणि यामध्ये जे आहे अजित पवार यांना पुन्हा एकदा संधी जे बारामतीतील जनता आहे देणार आहे आणि त्यामुळे यामध्ये अजित पवार यांचाच विजय होईल असं या ठिकाणी आपल्याला वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. वेगवेगळ्या बातम्या असतील, वेगवेगळे टॉपिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे अजित पवार वर्सेस युगेंद्र पवार ही बारामती विधानसभेतील मोठी लढत आहे. यामध्ये स्वतःच्याच घरामधले हे दोन माणसं आहेत, ज्यामध्ये अजित पवार आणि युगेंद्र पवार या दोन्हीमध्ये जे आहे चुरशीतील लढत आहे, ज्यामध्ये युगेंद्र पवारला शरद पवार हे सपोर्ट करतात, तर अजित पवार हे स्वतः जे आहे स्वतः निवडणूक लढत आहे आणि स्वतः जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून ते निवडणूक लढत आहे. त्यांच्याकडे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर शरद पवार गटाकडे जे आहेत आता वेगळं पक्ष आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हे दोन पक्ष आहेत. दोन पक्षातील नेत्यामध्ये या ठिकाणी जोरदार लढत सुरू झालेली आहे. याचा निकाल उद्या जे आहे आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये अजित पवार यांचा विजय होईल असं जनतेचं म्हणणं आहे. जनतेने पुन्हा संधी अजित पवारांना दिलेली असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.